Shri swami samarth. सगळं ठीक होईल. जे काही चालू आहे तुमच्या जीवनात ते कधीतरी संपणार आहे. ज्याचा त्रास, ताण तुम्हाला रोज रात्री झोपू देत नाही ते कधीतरी संपणार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि धैर्य ठेवा. जे व्हायचं असतं ते होतंच. आपल्या हातामध्ये आहे तेवढं प्रयत्न आपण करायचं, बाकी जास्त काही विचार नाही करायचा. जेव्हा आपण अडचणीत असतो ना तेव्हा आपले विचार ते देखील नकारात्मक व्हायला लागतात आणि मग आपण अजूनही अडचणीत जातो. म्हणून जेव्हा कधी कुठल्याही अडचणीत असाल ना तेव्हा कोणाचंही ऐकत बसू नका. लोक सकारात्मक कमी आणि नकारात्मक जास्त करून बोलत असतात. म्हणून फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि अडचणींवर मात करा. तुमच्या जीवनामध्ये प्रत्येकाला आपल्या जीवनाच्या अडचणी सोडवाव्या लागतात. हे तुम्हाला पटत नसलं तरी हे तितकंच खरं आहे. लोक तुम्हाला सल्ले देतील, मार्गदर्शनही करतील, प्रेरणा देतील, पण ते फक्त तेवढ्यापुरतंच. तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असू दे, ते फक्त आणि फक्त तुम्हाला सोडवायचे आहेत. दुसरे येतील आणि माझ्या जीवनातील अडचणींना सोडवतील असा अजिबात विचार करू नका, कारण तसं काही होणार नाही. कारण प्रत्येकाला आपल्या अडचणी स्वतः सोडवायच्या असतात. तुम्ही कसंही तुम्ही जसे आहात तसंच राहा, कुणी कसंही वागू देत, कारण तुम्ही जेव्हा खरे असता तेव्हा ते समोरून दिसत असतं तुमच्या वागण्यामधून, बोलण्यामधून. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसारखं वागायला जाता तेव्हा मग ते तुम्हाला जमत नाही आणि वेळेचं आणि आयुष्याचं सगळं गणित चुकत जातं. जेव्हा आपण अडचणीत असतो ना तेव्हा आपले विचार नेहमी सकारात्मक ठेवायला हवं, कारण या कलियुगामध्ये कुणी कुणाचं नाही हे खरं असलं तरी तू स्वतःसाठी आहेस आणि स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा मदत लागल्यावर कुणी मदत करत नाही, पण तरी तुम्ही का अपेक्षा ठेवता मदतीची? आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करायचं, बाकी आपण कोणाला जबरदस्ती तर करू नाही शकत. तुम्हाला पण आता समजायला पाहिजे की सगळेच लोक तुमच्यासारखे नसतात आणि जे काही करायचं आहे ते स्वतःलाच करायचं असतं. एवढी मेहनत घ्या की तशी वेळ पुन्हा येणारच नाही. जीवनामध्ये ज्यावेळी सगळं संपलं असं कधीच होत नाही. ती वेळ तशी असते म्हणून आपल्याला तसं वाटत असतं. असं जर सगळेच बोलले असते तर ते पुढे गेले नसते, तिथेच सगळं सोडून हार मानले असते. जेवढी मोठं स्वप्न पाहतात तेवढं कठीण प्रवासही करावा लागतो, हे कायम लक्षात ठेवा.
लोक बोलतात, लोक हे बोलतात, लोक ते बोलतात. अहो ते लोक बोलतच राहणार आहेत आयुष्यभर. तुम्ही चांगलं काम करा किंवा वाईट करा, दोन्ही बाजूने बोलणार आहेत. मग तुम्ही ते ऐकून काहीच करणार नाही आहात का आयुष्यामध्ये? सोडा त्या लोकांचं बोलणं, त्यांचं ऐकणं. ते लोक तुम्हाला पोसायला नाही येणार, हे नेहमी लक्षात ठेवा. अशी वेळ येईल जेव्हा तुम्ही पूर्णपणे तुटून जाल, काही सुचणार नाही काय करायचं पुढे, ते सगळं संपल्यासारखं वाटेल. तेव्हा फक्त एकच गोष्ट तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकतं आणि ते म्हणजे तुमच्याजवळ असणारा स्वतःवरचा विश्वास की मी हे करू शकतो. मग ते जगातील कितीही मोठं संकट असू दे, त्या त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर याल, कारण तुमच्या पाठीशी प्रामाणिकपणा आहे आणि त्याला सोबत स्वामींची आहे. जर तुम्ही कुठलीही नवीन सुरुवात केली असेल, करत असाल तर असं समजू नका की लगेच होईल सगळं. वेळ लागेल, कारण सुरुवात कठीण असते आणि चांगल्या गोष्टींसाठी नेहमी वेळ लागतच असतो. मेहनत करा, प्रयत्न करा. दोन तीन महिने झाल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स बघायला मिळतील. एक दिवसात काही होत नाही, त्यामुळं धीर सोडू नका, संयम ठेवा. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, पण थोडं धैर्य ठेवा. कुणी दुखावलं, कुणी रडवलं, कुणी दुर्लक्ष केलं, कुणाच्याही बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, तर ते फक्त आजच्या दिवसापुरतं ठेवा. त्यामुळं तुमच्या उद्याचा दिवस काल जे घडलं ते विचार करण्यामध्ये खराब करू नका, कारण येणारी वेळ कशी असेल हे कुणालाही माहिती नाही. त्या विचारामध्ये तुम्ही तुमच्या आजचा दिवस गमावू नका. सुरुवातीला सगळं चांगलं वाटतं, मग ते प्रेम असो किंवा इतर काही, तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जास्त वेळ घालवतो आणि त्यानंतर खरी परीक्षा सुरुवात होते. कारण जेव्हा भार, अडचणी, जबाबदारी येतात ना, तेव्हा तुम्ही ते कसं हँडल करता यावरून तुमची क्षमता कळत असते. क्षेत्र कोणतंही असो, जीवनामध्ये कष्टाला पर्याय नाही आहे आणि कष्ट प्रामाणिक असेल तर तुम्हाला मिळणाऱ्या यशालाही पर्याय नाही आहे. जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कोणी नसतो त्यावेळी फरक पडतो. जेव्हा आयुष्यामध्ये तुम्ही एकटे पडता त्यावेळी फरक पडत असतो. जेव्हा तुम्ही सगळ्या अडचणींना एकटे सामोरं जाता. पण यामुळे चांगली गोष्ट ही होईल की जेव्हा तुम्ही या सगळ्यातून एकटे बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला हरवणार कुणी नसेल आणि तुमच्या एवढं बळकट इथे कुणीही नसेल, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि या कलियुग या कलियुगामध्ये तुम्ही स्वतः मेहनत करून पुढे गेला असाल तर तुमच्या यशाचं श्रेय इतर कुणीही घेणार नाही.
जिवंत राहण्यासाठी जेवढं अन्न पाण्याची गरज आहे तेवढीच जीवन जगताना स्पर्धक, विरोधक यांची गरज आहेच. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील बनवत असतात आणि विरोधक आपल्याला कायम सतर्क राहून, सावध राहून काम करण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे दोघं मिळून आपल्या प्रगतीला कायम पोषक वातावरण तयार करत असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार न करता आपण समाजामध्ये पुढे जायचा विचार करायचा, कारण समाज फुकटामध्ये यांना तुम्हाला देऊन टाकलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही चिडू नका, त्यांचं स्वागत करा, कारण त्यांच्याशिवाय तुमचं जगणं अधुरं आहे. आपल्याला आपल्या स्वप्नांसाठी बदलावं लागेल, काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच तेच करून काही होणार नाही. विचार बदलावे लागतील, जोखीम घ्यावी लागेल, जे नाही जमणार तेच जमवावं लागेल, मार्ग बदलावं लागेल, माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल, तेव्हाच तुम्ही हवं ते मिळवू शकता. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवट तिची निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा सुगंध कधीही येत नाही. अगदी तसंच माणसाच्या शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक सुंदर बनवा. कुणी दुर्लक्ष केलं तर वाईट वाटून घेऊ नका, कारण लोक त्यांनाच दुर्लक्ष करतात जे त्यांच्या इथंपर्यंत पोहोचू शकतच नाहीत. उलट त्याने आपल्याला समजतं की माणसे कशी असतात. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. आता ते तुम्ही ठरवा, नकारात्मकपणे घ्यायचं की सकारात्मकपणे. तुम्ही चांगले कार्य करत असाल, प्रामाणिक राहत असाल, चांगल्या मार्गाने जात असाल तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी आपोआप दूर होतील आणि सगळे प्रश्न सुटतील. आणि या उलट जो तुम्हाला तुमची प्रगती पाहून तुम्हाला अडचणीत आणायचा प्रयत्न करत असेल, मग तो घरचा असो की बाहेरचा, जर तो तुम्हाला स्वतःचा आनंद बघून तुमच्या प्रगतीवर जळत असेल आणि तुम्हाला मार्गामध्ये अडचणी आणत असेल तर तो आयुष्यभर प्रगती करणार नाही. नेहमी लक्षात ठेवा, सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या कधीतरी सुटणाऱ्याच असतात.
हे तुझ्या हिताचं आहे ते तुला सांगत आहे.
या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणत असतो त्याची अडचण आयुष्यभर कधीही संपत नाही.
हो असेल तर सांग, स्वामी मी सहमत आहे.